हॅलो बापट साहेब नमस्कार.
हां
आ- आमदार Amit Gorkhe साहेबांचा पी ए बोलतो आहे. साहेबां हां, साहेबांना बोलायचं आहे तुमच्याशी, देतो एक मिनिट.
हां बोला ना. हां.
साहेब नमस्कार.
जी सर.
साहेब, ते साताऱ्यातला जो शाहू चौक आहे ना,
हां सर.
त्या शाहू चौकामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा एक तिथं स्टॅच्यू होता. तो आपण अर्धा अर्धाकृती स्टॅच्यू तो काढला आणि पूर्णाकृती बसवण्यासाठी आपली प्रोसेस चालू होती.
हो सर.
पण पूर्णाकृतीला काहीतरी लोकांचे आक्षेप आले, हात काहीतरी थोडासा मोठा झालाय म्हणून तो आपण बसवला नाही.
हो सर. नाही, असं नाही आहे काय सर, ते कला संचालनालयाची परमिशन पे बाकी होती.
ओके.
आपल्या ज्या प स्मारकाच्या परमिशन आहेत ना, तर त्या सगळ्या आता पूर्ण झाल्या आहेत.
बरं, हरकत नाही, तुम्ही त्या प्रोसेसनी करा. पण माझी विनंती काय आपल्याला की एकमेव तो स्टॅच्यू आहे अण्णाभाऊंचा आणि एक तारखेला तिथे बरेच मंडळ आणि बरेच कार्यकर्ते अण्णाभाऊंचे सगळे साहित्यप्रेमी लोक त्या ठिकाणी येऊन त्यांना अभिवादन करतात.
जी सर.
तर त्या ठिकाणी एक तारखेला आपल्याला काय स्टॅच्यू एक दिवसासाठी.
हो सर. सर आता आम्ही काय केलं आहे सर, जो अर्धकृती पुतळा होता तो नगरपालिकेचा एक हॉल आहे तिथं आपण ठेवला आहे.
हां हां बर बर
तर आम्ही पेपर डिक्लेरेशन केलं. इथले जे स्मारक समिती वगैरे आहेत ना किंवा स उत्सव समिती आहे, तर त्यांच्याशी सगळ्यांशी बोलून पेपर डिक्लेरेशन पण केले.
हो
आता अर्धकृती पुतळा आपण नगरपालिकेच्या हॉलला ठेवला आहे, तर तिथंच तो अभिवादनाला उपस्थित करून देणार आहे.
बर बर
आणि इथली जी लोकल स्मारक समिती किंवा पुतळा उत्सव समिती आहे त्यांच्या माध्यमातनं त्या आपल्या अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाच्या समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण स्मारक आहे, तिथं आपण आता हॉलसारखं शेड केलं आहे त्याला, म्हणजे काय म्हणतो त्याला, समोर स्टेज वगैरे आहे, तर त्या समितीच्या माध्यमातून ते स्टेजवर करणार आहेत सर तिथं अभिवादनासाठीचे पुतळा.
बर हो हो हं. हो हो बर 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 ठीक आहे.
त्याचं बाकीचं डेकोरेशन नगरपालिका करून देणार आहे.
ठीक.
आणि आता आम्हाला जो पुतळा आहे तो मुंबईत आहे आपला आता पूर्णकृती, तर त्याची कला संचालनालयाची पण परमिशन झाली आहे, मुख्य अभियंता स्थापत्याची परमिशन झाली आहे.
हं. बर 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 ठीक आहे, ठीक.
आता आम्ही कलेक्टर सरांच्या कमिटीच्या मंजुरीला चाललो आहे आणि ती कमिटीची मंजुरी झाली मग आपल्या कशी संपर्क करून आपल्या मंत्री महोदयांशी संपर्क करून त्यांच्या वेळ घेतोय आपण आणि मग आपण पुतळा बसवतोय सर, प्रॉपर त्याचा कार्यक्रम करून.
ओके. हं, हं. बर बर हो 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 नाही हो, त्या विषयात माझं मंत्रिपदाशी बोलणंही झालं. आणि माझी आता एक विनंती आहे, एक तारखेला तुम्ही करताय बरोबर आहे.
हो सर, हो, ते करतोय आम्ही सर ते. जी
ज्या ठिकाणी स्टॅच्यू आहे तिथं महानगरपालिकेच्या वतीनं एक सूचना फलक लावून टाका की हां हां ओके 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 चालेल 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 हो चालेल चालेल.
हो, लावतोय सर. तसं पेपर डिक्लेरेशन ऑलरेडी दिले आम्ही सोमवारी, कालच पेपरला आले पाच मोठ मोठ्या पेपरला, आणि त्याचाच फ्लेक्स करून आम्ही तिथं उद्या लावतोय सर.
ओके, धन्यवाद.
मी मगाशी साईटवर जाऊन आलोय सर तिथं आता.
धन्यवाद बापट साहेब, धन्यवाद. Thank you, thank you very much.
हो सर, हो sir, Ji sir. आणि इथल्या ज्या कमिट्यांच्या मागण्या होत्या, कोणाला कमान करून पाहिजे होती, तर ते सगळंच करतोय आम्ही, काही प्रॉब्लेम नाही सर.
हो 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 करा, जेवढी मदत होईल तेवढं चांगलं आहे. येस, हो, thank you.
हो हो, आपण करतो सर, काही अडचण नाही सर. हो सर, सर.